नमस्कार प्रेक्षक हो, भारत शक्ती मराठीच्या रणनीती या कार्यक्रमात तुम तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत ते म्हणजे पासष्ट वर्षांपूर्वी घडलेल्या एका महत्त्वाच्या घटनेसंदर्भात. आणि ही घटना भारत आणि चीन यांच्या संबंधांसाठी, पुढे घडणाऱ्या संबंधांवरती किंवा ताणल्या गेलेल्या संबंधांसाठी कशी कारणीभूत ठरण्याची शक्यता निर्माण झाली होती या संदर्भात, आणि याबाबत मार्गदर्शन करणार आहेत भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार. ही घटना ज्याच्याबद्दल तू उल्लेख केलास आता, ही घटना होती दलाई लामा, जे बौद्ध लोकांचे राजगुरू मानले जातात किंवा धार्मिक गुरु मानले जातात, त्यांनी जेव्हा भारतात प्रवेश केला पासष्ट वर्षापूर्वी अरुणाचल प्रदेशमध्ये, तेव्हा त्याचं नाव नेफा होतं. त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत.
नक्कीच. मला असं वाटतं एकतीस मार्च एकोणीसशे एकोणसाठ या दिवशी त्यांचा भारतामध्ये प्रवेश झाला होता. पण त्याच्या अगोदर जवळपास दोन आठवडे ते तिबेटमधनं भारतामध्ये प्रवेश करण्यासाठी त्यांचा प्रवास सुरू झाला होता. पण मुळामध्ये तिबेट त्यांना का सोडावं लागलं, त्याच्या मागची कारणं काय होती?
तिबेट त्यांना याच्यासाठी सोडायला लागलं की चीननी तिबेटवरती हमला केला होता, हल्ला केला होता एकोणीसशे पन्नास मध्ये तिबेटवर प्रभुत्व गाजवण्यासाठी किंवा तिबेट आपल्या कब्जात घेण्यासाठी. तर त्यावेळेस त्यांनी असं केल्यामुळे पूर्ण तिबेटवरती एक संकटाचं सावट आलेलं होतं. आणि तेव्हा त्यांचं आधी असा प्रयत्न होता दलाई लामांचा की चीन बरोबर एखादा करार करावा आणि चीनला सांगावं की आम्ही तुमचं आधिपत्य मानतो, पण आम्हाला आमच्या धार्मिक रीतींप्रमाणे आमच्या जी काही पद्धती आहेत राजकारणाच्या किंवा राज्यकर्त्याची जी एक भूमिका आहे, तसंच आम्हाला ऑटोनॉमस किंवा एक सार्वभौमत्व आम्हाला देऊन तुम्ही आम्हाला तिथे राज्य करू द्या. पण चीन ते मानायला तयार नव्हतं. माओ सेतुंगला पूर्ण अधिकार पाहिजे होते आणि त्यांना तिबेटन लोकांना कंट्रोल करायचं होतं. म्हणून जवळजवळ सात आठ वर्ष तिथे असं टेन्शन सुरू होतं. पण एकोणीसशे एकोणसाठ मध्ये ते जो काय तणाव होता तो इतका भरीला गेला की शेवटी त्यांना तिथून म्हणजे तिबेट सोडून किंवा ल्हासा सोडून पळून यायला लागलं. शरणार्थी झाले भारतामध्ये ते. आणि म्हणून पासष्ट वर्षापूर्वी ही घटना जी झाली त्याचे सावट अजूनही, त्याचे पडसाद अजूनही उमटतायत सगळीकडे, हे आत्ता लक्षात येतं आपण जर मागे वळून बघितलं तर.
सर, ज्या वेळेला अशा पद्धतीचा निर्णय घेतला की आता तिबेट किंवा ल्हासा सोडून आपण बाहेर पडावं, तर सगळ्यात आधी त्यांनी भारताचीच निवड केली का त्याच्या अगोदर त्यांच्या समोर इतर काही पर्याय होते, असं काही अभ्यासातून दिसून आलेलं आहे?
तर त्यांनी आधी दुसऱ्या कुठल्याही देशात जाण्याचा काही त्यांचा उद्देश नव्हता, कारण भारत आणि तिबेटची सीमा ही पारंपरिक सीमा होती, आहे, अजूनही आहे. पण ॲक्चुअली ते भारत आणि तिबेटची सीमाच म्हणायला पाहिजे. चीननी जरी त्याच्यावरती आधी आधिपत्य गाजवत असले, त्यांचा अधिकार असला तरी, किंवा चीनच्या हाताखाली जरी तिबेट असलं तरी पारंपरिकरित्या तिबेट आणि भारताचीच सीमा होती. आणि बुद्धिझमचा प्रचार जो झालेला होता हा पूर्ण भारतभर होता आणि भारतातनं नालंदातनं आणि बाकीच्या ठिकाणांना बुद्धिझमचे जे काही धडे होते जुने, त्यांचे संस्कार होते, ते सगळे इथूनच गेलेले होते तिबेटमध्ये. त्यामुळे मी त्यांचा इंटरव्ह्यू जेव्हा केला होता दलाई लामांचा जानेवारी दोन हजार वीस मध्ये, दुसरा इंटरव्ह्यू, पहिल्यांदा दोन हजार दहा मध्ये केला होता, दोन हजार वीस मध्ये केला, तेव्हा त्यांनी हेच म्हटलं की आम्ही तर भारताचे भारताचे स्टुडंट्स आहोत किंवा भारताने आम्हाला शिकवलंय की कसं या धर्माचं पालन करावं, या धर्माला पुढे कसं वाढवावं. त्यामुळे त्यांचा हा नॅचरल चॉईस होता आणि फर्स्ट चॉईस होता की भारतात यायचं. पण येण्यासाठी त्यांना एखाद्या सीमेतनं आतमध्ये येण्याची परवानगी किंवा आतमध्ये येण्याची एक मुभा पाहिजे होती. ती त्यांनी बघितली की नेफा, आता जे अरुणाचल प्रदेश म्हणतो, नेफा म्हणजे नॉर्थ ईस्ट फ्रंटियर एजन्सी, तिथे एक बुद्धिस्ट मोनॅस्ट्री आहे तवांगला, जी अशी म्हटली जाते की ही जगातली दुसरी जुनी बुद्धिस्ट मंदिर म्हणता येईल, आता त्याला मोनॅस्ट्री म्हणतात इंग्लिशमध्ये, ती आहे. आणि त्यामुळे त्यांचं आधिपत्य तिथे होतं. म्हणजे पोटाला पॅलेसमधून जेव्हा ते राज्य करायचे दलाई लामा, तेव्हा त्यांचं ते दक्षिणे दक्षिणेकडे जे आता चीन सुद्धा म्हणतं दक्षिण तिबेट, तोपर्यंत त्या जागेपर्यंत त्यांचा अधिकार होता. म्हणून त्यांनी इकडे येण्याचं ठरवलं.
कसा होता हा प्रवास? म्हणजे ते एकटेच इथे आले होते का त्यांच्याबरोबर अजून काही त्यांच्या म्हणजे अगदी जवळचे कुटुंबीय किंवा त्यांचे जे मित्र परिवार किंवा अनुयायी हे पण त्यांच्याबरोबर होते, आणि कशा पद्धतीने हा प्रवास त्यांचा झालेला होता याबद्दल काय माहिती उपलब्ध आहे?
इतिहासाप्रमाणे आणि इतिहासात जे काही नोंद केली गेली आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे स्वतः त्यांनी चीनी सैनिकांचा वेश धारण केला पोटाला पॅलेसमधनं बाहेर पडताना. पोटाला पॅलेसला पूर्ण घेरलेलं होतं. ला-, लासामधला जो पोटाला पॅलेस आहे त्याला चीनी सैनिकांनी घेरलेलं होतं आणि येण्या जाण्यावरती बंदी होती तिथे. पण त्यांनी रात्री ते तसे निघाले, त्यांच्याबरोबरचे जवळचे कुटुंबीय, त्यांचे काही कॅबिनेट मिनिस्टर्स, त्यांचं वय त्यावेळेस फक्त तेवीस वर्षाचे होते, ते खूप तरुण होते दलाई लामा आणि गेले पासष्ट वर्ष ते भारतात आहेत. तर तेव्हा जेव्हा ते निघाले त्यांच्याबरोबर अगदी जवळचे त्यांचे कुटुंब, भाऊ, आई, काही एक दोन बहिणी आणि बाकीचे त्यांचे कॅबिनेट मिनिस्टर, असे पंधरा ते वीस लोक आणि मग बॉडीगार्ड्स ज्यांच्याजवळ बंदुकी होत्या वगैरे, ते घोड्याच्या घोड्यावर बसून त्यांनी हा प्रवास सुरू केला आणि त्यांना जवळजवळ पंधरा दिवस लागले त्या दुर्गम परिसरातनं येण्यासाठी, डोंगरातनं, जिथे ऑक्सिजन कमी असतो, इतक्या उंचीवरती वीस एक हजार फुटावरनं त्यांनी पूर्ण प्रवास केला. आणि मग ते एकतीस तारखेला, साधारण तीस तारखेला तवांगच्या अलीकडे उत्तरेकडे एक झोंग म्हणून एक जागा आहे, तिथे आले. त्यांच्यातनं त्यांनी पूर्वीच्या लोकांसारखं एक दूत पाठवला पुढे की मी ॲडव्हान्स नोटीस देण्यासाठी तिथल्या पॉलिटिकल ऑफिसरला तवांगच्या, आणि मग त्यांनी एकतीस तारखेला पारंपरिकरित्या आणि सेरेमोनियली त्यांनी भारतात प्रवेश केला.
भारतामध्ये प्रवेश करण्या अगोदर तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांना एक पत्र पाठवलं होतं त्यांनी. काय होतं त्या पत्रातला थोडासा मसुदा आम्हाला सांगू शकाल का?
जे काय मला आठवतंय ते मी सांगतो की त्यांनी जसं लिहिलं होतं ते झॉंगमध्ये ते असलं पोहोचल्यानंतर त्यांनी जवाहरलाल नेहरूंना लिहिलं होतं की तुमची मदत आम्हाला पाहिजे, भारत आम्हाला सपोर्ट करेल हे मला नक्की माहिती आहे आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय की आम्हाला शरण द्या आणि आम्हाला इथे राहू द्या भारतामध्ये, कारण आता तिथे राहणं कठीण झालेलं आहे तिबेटमध्ये चीनच्या धोरणामुळे आणि चीनच्या चीनच्या कारवायांमुळे, तर तुम्ही मला ही मदत करा. आणि त्यांनी नेहरूंनी लगेच ते जो पॉलिटिकल ऑफिसर होता तवांगचा किंवा नेफाचा त्यावेळेस मूर्ती म्हणून, त्यांना ते लगेच हो म्हटलं, म्हणजे त्यांना आदेश दिला की तुम्ही दलाई लामांना प्रवेश करू द्या आणि त्यांचं स्वागत करा भारताच्या वतीने, भारताच्या भारतीय नागरिकांच्या वतीने. आणि त्याप्रमाणेच पुढे ही सगळी कारवाई करण्यात आली.
सर, मागच्या वेळेला आपण आसाम रायफल्सच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला कार्यक्रम केला होता त्यावेळेला आपण एक त्याच्यामध्ये उल्लेख केला होता की ज्या वेळेला दलाई लामा यांचा भारतात प्रवेश झाला त्यावेळेला त्यांना संरक्षण देण्यासाठी आसाम रायफल्सचे जवान पुढे झालेले होते. तर हे संरक्षण भारतामध्ये प्रवेश झाल्यापासून पुढे कशा पद्धतीने त्यांना दिलं गेलं होतं याबद्दल आम्हाला मार्गदर्शन करा.
तर त्यांना शरणा शरणार्थीचा दर्जा दिला गेला आणि ते एक व्ही आय पी शरणार्थी झाले दलाई लामा. तर त्यांना आता कोणी इजा करू नये, कोणी त्यांना त्याचं नुकसान करू नये म्हणून एक प्रोटेक्शन देणं जरुरी होतं. तर पहिले जवळजवळ दोन महिने आसाम रायफल्सच्या लोकांनी त्यांना त्या पॉलिटिकल ऑफिसर बरोबर त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना एस्कॉर्ट केलं आणि त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर जे काही हत्यारं आणली होती त्यांनी, काही पिस्तूल्स, काही बाकीचे हत्यारं, ती सगळी आसाम रायफल्सला सुपूर्द केली गेली. आणि याच्या पुढच्या सगळ्या म्हणजे प्रत्येक प्रवासामध्ये आसाम रायफल्स त्यांना सुरक्षा देत होतं, आसाम रायफल्सचे जवान त्यांना सुरक्षा देत होते आणि पुढे ती भारतीय सरकारची जबाबदारी झाली. त्यामुळे ते तवांगहून बोमडिलाला आले, बोमडिलाहून तेजपूरला आले, तेजपूरमध्ये काही दिवस राहिले आणि मग त्यांना धरमशाळा जे आहे याला हिमाचल प्रदेशमध्ये, तिथे त्यांना परमनंट एक जागा दिली गेली, जिथे त्यांचं आता निवासस्थान पण आहे आणि government on government in exile असं जे टिबेटन गव्हर्नमेंट इन एक्झाईल जे म्हणतात, सेंट्रल तिबेट ॲडमिनिस्ट्रेशन, त्यांचं हेडक्वार्टर पण धर्मशालामध्ये आहे. तर तेव्हापासून म्हणजे साधारण एकोणीसशे एकसष्ट पासून आज तागायत ते तिथेच राहत आहेत. त्यांचे हेडक्वार्टर तिथेच आहेत. अर्थात ते फिरतात, जगभर फिरतात, भारतात फिरतात, पण त्यांचं मुख्य मुख्यालय जे आहे तिबेटन ॲडमिनिस्ट्रेशनचं ते धर्मशाळेत आहे आणि दलाई लामा पण तिथेच राहतात.
सर, ज्यावेळेला दोन हजार वीस मध्ये तुम्ही त्यांच्याबरोबर म्हणजे त्यांची मुलाखत घेतली होती, तर त्यावेळेला भारत आणि चीन यांच्यामध्ये ताणले गेलेल्या संबंधांसाठी म्हणून ते जबाबदार आहेत किंवा याच्यानंतरच्या काळामध्ये ताणले गेलेल्या संबंधांवरती आपण काहीतरी उपाययोजना करू शकतो का, याच्याबद्दल आपण चाचपणी करत आहोत, अशा पद्धतीची काही चर्चा झाली होती का तुमच्यामध्ये?
नाही, मी त्यांना विचारलं होतं की याच्या पुढे म्हणजे तुम्हाला आता कशाची इच्छा आहे, तुमचं इतके वर्ष तुम्ही भारतात राहिलात, तर ते म्हणाले मला हसून खूप अगदी लहान मुलासारखं निरागास हसतात ते. त्यांचा जर तो इंटरव्ह्यू बघितला तर लक्षात येईल. तर ते म्हणाले की मी लॉंगेस्ट सर्व्हिंग गेस्ट आहे भारताचा, मी पाहुणा म्हणून भारतात राहिलो, इतकं इतकं इतके वेळ इतक्या अवधीचा कोणी पाहुणा राहत नाही कुठल्याही देशामध्ये, पण मी राहिलेलो त्यामुळे भारताचं मी म्हणजे पोळी पण भारताची खाल्ली, गहू भारताचा आहे, तांदूळ भारताचा आहे आणि त्यामुळे मी अर्धा अधिक काय त्याच्यापेक्षा जास्ती भारतीय झालेलो आहे. पण मला एकदा लडाख म्हणजे ल्हासाला, लडाखला नाही पण ल्हासाला म्हणजे पोटाला पॅलेसमध्ये जायचं आहे, तिबेटमध्ये जायचं जाण्याची इच्छा आहे. त्यावेळेस त्यांचं वय साधारण चौऱ्याऐंशी वर्षाचं होतं, आता ते अठ्ठ्याऐंशी वर्षाचे आहेत. आणि तर तेव्हा त्यांची ती इच्छा अजूनही आहे की एकदा जावं. आणि चीन सरकारबरोबर त्यांचं हे म्हणणं आहे की आम्ही स्वातंत्र्य मागत नाहीये चीनकडनं, आम्हाला फक्त ऑटोनॉमी द्या आणि आमच्या पद्धतीने आमची आमचं धार्मिक जे काय विचार, आमचे काही धार्मिक परंपरागत ज्या काही पद्धती आहेत त्यांची अंमलबजावणी आम्हाला करू द्या आमच्या लोकांना, एवढीच माझी इच्छा आहे. पण चीन तेही मानायला तयार नाहीये. तर त्यांची ही इच्छा होती. पण चीनचं म्हणणं आहे की भारताने त्यांना शरण दिली, त्यांना इथे राहू दिलं, म्हणून भारत हा चीनचा शत्रू झाला. एक विचार विचारधारा अशी आहे की लोक म्हणतात की एकोणीसशे बासष्टचं जे युद्ध झालं भारत आणि चीनच्या मध्ये, त्याचं मूळ कारण किंवा एक मुख्य कारण जवाहरलाल नेहरूंचा हा निर्णय, दलाई लामांना आश्रय देणं, हाही कारणीभूत होता. अर्थात हे अर्धीच एक ही कहाणी झाली असं म्हणता येईल, कारण माओ सेतुंगला जवाहरलाल नेहरूंचा अपमान करायचा होता भारताला कमी लेखण्यासाठी आणि भारताला अपमान भारताचा करण्यासाठी, म्हणून त्यांनी हे युद्ध केलं होतं. त्याच्यात एक कारण नक्कीच दलाई लामांना आश्रय देण्याच्या कारणामुळेच त्यांनी ते युद्ध केलं असं म्हणता येईल. पण ते पूर्णपणे एक कारण नव्हतं, एका कारणासाठी नाही केलं, त्यात वेगवेगळी कारणं पण होती, हेही आपण इथे क्लॅरिफाय केलं पाहिजे. पण त्यांचं आता हे म्हणणं आहे की म्हणजे बरेचसे लोक म्हणतात की तिबेट कार्ड भारताने खेळलं पाहिजे, जर चीन बरोबर काही आपल्याला काही करायचं असेल, वाटाघाटींमध्ये काही ॲडव्हान्टेज पाहिजे असेल तर तिबेट कार्ड खेळावं. पण आता तिबेट कार्डचा काही उपयोग नाहीये, कारण तिबेटवरती अ, चीनचा पूर्णपणे तिथे ताबा आहे आणि त्या ताब्याला काही केल्या आपल्याला तो कमी करता येणार नाही. भारताला काय, कुठल्याच देशाला. त्यामुळे ते कार्ड खेळून त्याच्यातनं भारताला काही अ, उपलब्धी होईल किंवा काही त्याच्यातनं एडव्हांटेज मिळेल असं वाटत नाही. जरी काही लोकं म्हणत असतात, की तिबेटचं कार्ड खेळावं भारताने आणि अ, भारताने चीनला या बाबतीत ह्या ह्याच्यावरती भा चीनवरती दबाव घालावा. पण अ, मला स्वतःला एक विश्लेषक म्हणून असं वाटत नाही, की तसं काही करता येईल.
सर, खरं तर एका म्हणजे जगभरात ज्यांना पूजलं जातं वंदनीय अशा व्यक्तीचं भारतामध्ये पासष्ट वर्षांपूर्वी झालेलं आगमन आणि त्याच्या बरोबरीने घडणाऱ्या इतर घटना, म्हणजे खरं तर या व्यक्तीचं होणारं आगमन ही आपल्यासाठी स्वागतार्ह गोष्ट असली तरी इतर देशांसाठी म्हणजे मुळामध्ये चीनसाठी ती कशा पद्धतीने त्यांना ती डाचणारी होती आणि त्याच्यातनं भारत आणि चीनचे संबंध खराब होण्यासाठी कारणीभूत ठरणाऱ्या इतर गोष्टींबरोबर ही सुद्धा एक गोष्ट होती. हे खरं तर कोणी विचारही करू शकत नाही, पण आजच्या या कार्यक्रमातनं ही सुद्धा माहिती आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलेली आहे आणि जी प्रेक्षकांना कदाचित याच्या अगोदर माहिती असण्याची शक्यता नव्हती आणि आपल्या कार्यक्रमाचा हाच उद्देश आहे. त्यामुळे या सगळ्या माहितीबद्दल सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने खूप खूप आभार सर. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात रणनीतीच्या नवीन भागात. तोपर्यंत नमस्कार.